Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. विद्धेश्वर संहिता अध्याय तिसरा, अध्याय चौथा. साध्य साधनाचा विचार, श्रवण, कीर्तन व मनन या साधनांच्या श्रेष्ठतेचे प्रतिपादन. सूतजी म्हणाले, उपस्थित सज्जन हो, या तीनही बाबींची सविस्तर माहिती श्लोक रूपात दिलेली आहे. ज्यावेळी सृष्टीची निर्मिती झाली त्यावेळी सहा कुळातील महर्षींचा आपापसात वाद झाला. विशिष्ट गोष्ट उत्तम व विशिष्ट दुय्यम असा सूर विविध महर्षींनी मांडला. सहा कुळातील ऋषीमुनींचा वाद अतिशय पराकोटीला पोहोचला. ऋषीमुनींच्या मनात विविध प्रकारच्या शंका कुशंका निर्माण झाल्या. त्यांचे निवारण करणे ऋषीमुनींना शक्य झाले नाही. आपल्या मनातील शंका दूर करण्याच्या उद्देशाने समस्त ऋषीगण सृष्टी निर्माते ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवांसमोर हात जोडून उभे राहिले आणि अतिशय विनम्र शब्दात म्हणाले, आपण सृष्टीची निर्मिती करण्यामागेही एक कारण आहे. आम्ही आपणाकडून हे जाणू इच्छितो की संपूर्ण तत्वात परातत्पर पुराण पुरुष कोण आहे? ब्रह्मदेव म्हणाले, ब्रह्मा, विष्णू, रुद्र आणि इंद्र आदींनी युक्त असलेली सृष्टी सर्वप्रथम निर्माण झालेली असल्याने ब्रह्मा, विष्णू आणि इंद्र हेच संपूर्ण सृष्टीचे स्वामी आहेत. फक्त निस्सीम भक्ती केल्यानेच त्यांना अनुभव घेता येतो. विशेषतः महादेव हेच संपूर्ण जगाचे स्वामी आहेत. त्यांच्या निस्सीम निष्काम भावनेने केलेल्या भक्तीमुळेच त्यांचा अनुभव, त्यांची प्रचिती घेता येते. भगवान शंकरांची भक्ती केल्याने मानव प्राणी प्रापंचिक बंधनातून मुक्त होतो. देवदेवतांची भक्ती केल्याने त्यांच्या कृपाप्रसादामुळेच मानवाला सृष्टी नियमांचे ज्ञान होते. ज्याप्रमाणे बियांमधून अंकुर आणि अंकुरातून पुन्हा बीज निर्माण होते, त्याचप्रमाणे भक्ती आणि कृपा यांचे परस्पर संबंध आहे. आता मी तुम्हा सर्वांना अशी विनंती करतो की आपण सर्वजण भूतली जा व हजारो सहस्र वर्षे सुरू राहील, त्यात कोणतीही बाधा येणार नाही अशा यज्ञाचे आयोजन करा. यज्ञपती शंकराच्या कृपा आशीर्वादानेच आपणास साध्य साधनांचे ज्ञान होईल. शिवपद प्राप्ती हेच साध्य आहे. शिवाची सेवा करणे, पूजन करणे हेच साधकाचे कर्तव्य आहे. साधकाने आपले कर्तव्य पार पाडले तरच त्या साधकाला शिवपदाची प्राप्ती होते. वेदोक्त शास्त्रशुद्ध रीतीने यज्ञविधी केल्याने साधकाला शिवपदाची प्राप्ती होते. शिवाच्या भक्तीची अनेक साधने आहेत, मात्र या सर्व साधनांमुळे भगवान शंकरांना प्रसन्न करून घेता येईलच असे नाही. साक्षात महेश्वरांनी भक्तीची अनेक साधने सांगितली आहेत, त्याचे मी तुम्हाला सार स्वरूपात वर्णन करतो.
महर्षी सूतजी म्हणाले, भगवान शंकराच्या लीलांचे श्रवण, कीर्तन आणि मनन हे तीन साधने अत्यंत महत्त्वाची असल्याचे मानण्यात आले आहे. भगवान शंकरांची लीला, श्रवण आणि कीर्तन या साधनांच्या आधारे शिवाला प्रसन्न करून आपल्या इच्छांची पूर्तता होते. तिन्ही साधनांचे वर्णन केल्यानंतर महर्षी सूतजींनी प्रत्येक साधनांचे संक्षिप्त रूपात वर्णन करण्यास सुरुवात केली. सूतजी म्हणाले, पहिले साधन श्रवण असून या साधनाचा लाभ व्यक्ती आपल्या गुरूंच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या वचनांद्वारे घेते. कीर्तन ऐकून आत्मा परात्मात विलीन होऊन जातो व गुरुकडून जी वचने ऐकली आहेत त्याचे मनन केल्याने बुद्धिमान व्यक्तीला अंतर्ज्ञान प्राप्त करता येते. थोडक्यात श्रवण, कीर्तन आणि मनन ही शिवप्रत जाण्याची तीन मुख्य साधने आहेत असे सूतजींनी सांगितले. भगवान शंकरांची निरंतर पूजा, त्यांच्या नावाचा अविरत जप, त्यांच्या गुणांचे व रूपाचे मनोमन स्मरण म्हणजे चिंतन आणि मनन असून जो या मार्गांचा अवलंब करतो त्या व्यक्तीला शिवपदाची प्राप्ती होण्यात फारशी अडचण होत नाही असे सूतजी उपस्थित मुनिवरांना सांगत होते. याची सविस्तर माहिती व्हावी या उद्देशाने बोधप्रद कथा उपस्थित मुनिवरांना सांगण्यास सुरुवात केली. साधनांचे महात्म्य नेमके कसे असते याची माहिती उपस्थितांना देणे हा सूतजींचा उद्देश होता. आपल्या कथनास प्रारंभ केला. महर्षी व्यास सरस्वती नदीच्या तिटावर कठोर तपश्चर्या करण्यास बसले होते. एके दिवशी सूर्यसमान तेजस्वी भासणाऱ्या विमानातून भगवान सनतकुमार अचानक महर्षी व्यास येथे तपश्चर्या करत होते तेथे पोचले. भगवान सनतकुमारांनी माझ्या गुरूंना महर्षी व्यासांना तेथे पाहिले. महर्षी व्यास ध्यानधारणेत मग्न होते. ध्यानधारणा संपल्यानंतर त्यांनी ब्रह्मपुत्र सनतकुमार आपल्यासमोर उभे राहिले आहेत हे पाहिले. सनतकुमारांना पाहताच महर्षी व्यासांनी त्यांच्या चरणांना स्पर्श केला. बसण्यासाठी योग्य आसन दिले. महर्षी व्यासांनी त्यांचे उचित आदरातिथ्य केले. भगवान सनतकुमार अतिशय प्रसन्न झाले व महर्षी व्यासांना म्हणाले, मुनिवर, तुम्ही सत्य पदार्थाचे चिंतन करावे. सत्य पदार्थ म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान शंकर आहेत. तुम्ही जी कठोर तपश्चर्या करीत आहात त्यामुळेच भगवान शंकरांचा तुम्हाला साक्षात्कार होईल. भगवान शंकरांचे श्रवण, कीर्तन आणि मनन ही तीन महत्तम साधना असल्याचे समजण्यात आले आहे.
या साधनांच्या वेदांमध्ये संमती देण्यास आलेली आहे. पूर्वी मी साधनांचा शोध घेण्याच्या उद्देशाने नेमक्या कोणत्या साधनांच्या आधारे भगवान शंकरांचा साक्षात्कार होईल या विचार करीत फिरत फिरत एका मंदिरात पोहोचलो. तेथे कठोर तपश्चर्या करू लागलो. भगवान शंकराच्या आज्ञेनुसार भगवान नंदिकेश्वर आले. नंदिकेश्वर म्हणाले, मुनिवर, तुम्ही या ठिकाणी उगीचच का तपश्चर्या करीत बसलेले आहात? तुम्हाला शिवाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर भगवान शंकरांचे श्रवण, कीर्तन, मनन यावर भर द्या. या तिन्ही साधनांना वेदांनी संमती दिलेली आहे. या साधनांच्या माध्यमातूनच मुक्ती, मोक्ष मिळतो. ही गोष्ट मी माझ्या मनाने सांगत नाही. स्वतः भगवान शंकरांनी मनन, श्रवण व कीर्तनाच्या महिम्यांची, महतीची मला माहिती दिली आहे. तुम्ही या तिन्ही साधनांचे अनुष्ठान करा. महर्षी व्यासांना तिन्ही साधनांचा महिमा वारंवार सांगून ब्रह्मपुत्र सूर्यासमान भासणाऱ्या विमानात बसून ब्रह्मलोकी गेले. सूतजींनी सांगितलेली कथा ऐकल्यावर ऋषीमुनीत चर्चा सुरू झाली. ऋषीगण सूतांना म्हणाले, महर्षी, आपण आम्हाला श्रवण, मनन आणि कीर्तनाची माहिती सांगितली, पण जी व्यक्ती श्रवण, चिंतन आणि मनन या साधनांचा व्यावहारिक दृष्टिकोनातून उपयोग करण्यास असमर्थ असेल, अशा व्यक्तीने मोक्षप्राप्तीसाठी, मुक्तीसाठी कोणत्या मार्गाचा अवलंब करावा याची आम्हाला सविस्तर माहिती द्या, असा प्रश्न विचारला. या प्रश्नाचे सूतजीने उत्तर दिले ते आपण पुढील अध्यायामध्ये पाहू. अध्याय तिसरा व चौथा समाप्त. शिवशंभो नमामि शंभो शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय.